वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
कुरखेडा येथे आयुष्यमान आरोग्य मंदिर सोनसरी येथे आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा. आयुष्यमान आरोग्य मंदिर सोनसरी येथे आंतरराष्ट्रीय कुरखेडा आयुष्यमान आरोग्य मंदिर सोनसरी येथे आंतरराष्ट्रीय योग सप्ताह दिनांक 16 जून ते 21 जून या कालावधीमध्ये साजरा करण्यात आला. त्यानिमित्त अगोदर भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिरात एकूण 150 रुग्णांनी सहभाग घेतला. त्यांना योग्य उपचार व मार्गदर्शन तज्ज्ञ डॉक्टरांकडून करण्यात आले. तसेच योग शिबिर सोनसरीच्या दवाखान्याच्या आवारात घेण्यात आले. त्यानिमित्ताने आंतरराष्ट्रीय योग दिवस लिहिलेले योग शिबिरात सहभागी झालेल्यांना कॅपचे वाटप करण्यात आले. तसेच तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुजिता वाढिवे, डॉक्टर कुमुद सेडम, वैद्यकीय अधिकारी प्राथमिक केंद्र कढोली यांच्या उपस्थितीमध्ये वृक्षारोपण सोहळा पार पडला. या निमित्त आवारातील बगीचामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. सदरचे कार्यक्रमाला सरपंच मीनाक्षीताई वट्टी, ग्रामपंचायत सोनसरी डॉक्टर मधु धारणे, वैद्यकीय अधिकारी आयुष्यमान आरोग्य मंदिर सोनसरी डॉक्टर पुरुषोत्तम खजरे, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर काटवे, पशुधन विकास अधिकारी श्रीमती सुमित्रा वालते, पोलीस पाटील सोनसरी, प्रमुख पाहुणे रामटेकेजी वार्ताहर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी बागडे आरोग्य सेवक, विहीर घरे आरोग्य सेविका, जाधव आरोग्य सेविका, झोळे योग प्रशिक्षक तसेच श्री लठ्ठे परिचर यांनी प्रयत्न केलेत. सूत्रसंचलन RR ठलाल, औषध निर्माण अधिकारी यांनी केले. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी देवानंद जांभूळकर, गडचिरोली.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.